विभागली सोय मारुती पश्चिमे धन्याची महाख्याती रघुपती भागली.
प्रभु रामचंद्र
भगवान की जय, महाराज की जय,
सुत हनुमान बाबा
की जय.
कुंडली मोठे नमुने असो. सर्व श्रोते सजन लहान थोर आबलवर्ध माता भगनी तृणबंधू वयवर्ध ज्ञानवर्ध गुणवर्ध भूश्रुतवर्ध रती महारथी वाचक सूचक. आज महाराज मंडळीने बी चांगलं सांगितलंय आणि जे नाही यायचे ते बी आज आलेत, म्हणजे सरपंच सुद्धा आलेत. आणि हे महाराज तर आमचे हमेशाचे, ते त्यांच्या पुढं मला सांगायला थोडी लाज वाटते, पण आता सेवके करावे सांगितलेले काम. आणि मला वाटतं जे जड होत आहे का त्याचं खोड झालंय आणि त्याच्यामुळे आता काय मला घाबरायची गरज नाहीये. असं त्यावेळेस असणारा आता पस्तर म्हणजे कथा अशी आहे, मी काही लय खोलात शिरणार, पोळ्या खायच्या आता. पोळ्या खायला हे सुद्धा आज काही कमी नाहीये. हे ज्यानं केलंय का मला वाटतं त्याच्या नावाने एकदा वाहू द्या टाळी, जे असेल ते असेल. कारण देणे को अन्नदान, लेने को हरिनाम, तरणे को लिंता, डुबने को अभिमान. तरी असणारा कशामुळं ज्याची खावा पोळी त्याची वाजवावा टाळी, त्याच्यामुळं टाळी त्याची पोळी खायची, पोळीच नाही आज, त्याच्यामुळं आज निवद आहे. असं त्यावेळेस असणारा आग्र पिकाची आग्र पीक कथेचा अनुवाद असा आहे, आग्र पीक म्हणजे पहिलं पीक रबीची पेरणी. ही रबीची पेरणी का ती आता हनुमंतरायाने केली आणि भूत येता नाचती सगळे भूत येताना वाटून वाटून प्रसाद घेतला आता पस्तोर आणि सगळे प्रसन्न होऊन ते म्हणले एवढ्यावर बागलं का आपलं, एवढ्यावर आज खाल्लं ना उद्या, म्हणले उद्या तर असताना हे शिष्याचं जेवण आहे. हे कुणाचं जेवण आहे? हे शिष्याचं जेवण आहे. आणि आता म्हणजे हनुमंताने दिलेला हा प्रसाद आहे. याच्यानंतर प्रभू रामचंद्र जगाचा मालक विश्वाचा चक्रचालक हा येणार आणि असं भरपीक असणार जिकडं तिकडं या विश्वामध्ये असणार असं महापीक येणार आणि ते महापीक राक्षस मारणार आणि त्याची असणारी वाजडी, बरोबर आहे का, आणि त्याचं मांस खायला आपल्याला मिळणार. म्हणून आता काय घाबरायची गरज? बरे म्हणताय कोण जे असणारे खायला ज्याला लागतंय, ज्याला असणारा गोंधळात खावं वाटतंय असे म्हणत होते. कोणते ऐका
करोनी सैन्याचा नितोडा काढोनी पुच्छाचा पैवेडा, देवळाचा पाहिला हुडा हनुमान गाडा बैसल.
ताबडतोब असणारा हे सगळे असणारे जेवढे भूत येताळ आले होते त्या भूत येताळाला जेवढं खायचं तेवढं असणार मन हौस केली, मोस खाता त्यांना हौस वाटली. सगळ्या असणारा सेवकाचा नितळा केला. जे असणारे जेवढे असणार राक्षस आले होते राजा रावणाचे त्यांना त्यांचा छेद केला आणि शेपटाचा जो चौकोन येडा टाकला होता का तो काढून घेतला. आणि काढून घेऊन जी असणारी येस होती त्या वाटिकेला बागाला जी येस होती त्या येसीवर असणारे जाऊन बसले. कशासाठी? अजून कोण येत आहे का? त्यांचं दर्शन, त्यांची समाप्ती त्यांचा सेवन कसा करता येतोय याच्यासाठी हनुमंत वाट पाय उभा
चला पुढील वाचक राम महाराज. चला चार वेळा घ्या फक्त या.
वाट असणारी पाहत होती. आणि त्याच्यामुळं.
चला तोंडे महाराज या, चार वेळा घ्या फक्त या. वाचक कमी, चला आद्या संपत आलाय, वाचक कमी आहेत. छान छान.